नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांसोबत पुन्हा एकदा हातचलाखी केली आहे. सरकारनं नीम कोटेड युरियाऐवजी आता सल्फर कोटेड uria बाजारात आणायचं ठरवलंय. आता सल्फर कोटेड uria जर करायचा म्हटलं तर त्याचा उत्पादन खर्च वाढणार आहे. पण निवडणुकांच्या काळामध्ये खताचे भाव न वाढवता सरकारनं गोणीचं वजनच कमी केलंय. आता तुम्हाला यावरून एक किस्सा आठवत असेल पार्लेजी कंपनीचा. पार्लेजी कंपनी पाच रुपयात बिस्किटचा पुडा विकत होतं, पण जेव्हा कच्च्या मालाचे भाव वाढले तेव्हा पार्लेजी कंपनीनं आपल्या पाच रुपयाचा जो बिस्किटचा पुडा आहे त्याचे भाव नाही वाढवले. उलट कंपनीनं पाच रुपयाचा पुडा तेवढाच ठेवला, परंतु त्या पुड्याचं वजन कमी केलं. ग्राहकाला वाटतं की पार्लेजी कंपनीचा पुडा आजही आपल्याला पाच रुपयातच मिळतोय, त्याची भाववाढ झालेली नाही. पण कंपनीनं दुसरीकडे वजन कमी करून अप्रत्यक्षरित्या त्याचे भाव वाढवलेलेच असतात. परंतु ग्राहकांना समज असतो की किंमत स्थिर आहे. तसंच सरकारनं आता युरियाच्या बाबतीत केलंय. म्हणजे सरकार आता निवडणुकांच्या काळामध्ये सांगू शकतं की आम्ही सल्फर कोटेड uria आणला आणि त्याचे भाव स्थिर ठेवलेत. आता केंद्र सरकारनं जो सल्फर कोटेड uria बाजारात आणायचं ठरवलंय किंवा आणलाय त्याला नाव दिलंय urea गोल्ड. आता या uria गोल्डला कॅबिनेट कमिटीनं म्हणजे कॅबिनेटनं जून दोन हजार तेवीसमध्येच परवानगी दिली होती. आता केंद्रीय खते आणि रसायन मंत्रालयानं पाच जानेवारीला खत निर्मिती कंपन्यांना एक पत्र पाठवलं आणि युरियाचे भाव निश्चित केलेले आहेत. आता जेव्हा सल्फर कोटेड uria आणायचा तेव्हा निश्चितच युरियाच्या खताचे म्हणजेच गोणीचे भाव वाढलेले होते. आता नीम कोटेड uria आणि सल्फर कोटेड uria यांचा उत्पादन खर्च वेगवेगळा आहे. म्हणजेच सरकार जे काही युरियाच्या एका बॅगेला अनुदान देतं ते अनुदान आणि त्यांचा उत्पादन खर्च याचा ताळमेळ बसत नव्हता. त्यामुळे सरकारला आणि खत कंपन्यांना युरियाच्या गोणीचे भाव वाढवणं गरजेचं होतं. पण आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकार वाटेल ते करायला तयार आहे, आपल्याला माहीतच आहे, त्याचा अनुभव आपण घेतच आहोत. मग सरकारने खेळी केली. ती खेळी अशी केली की गोणीची जी किंमत आहे ती कायमच ठेवली. आता सरकारनं सल्फर कोटेड युरियाची किंमत जेवढी नीम कोटेड युरियाची होती तेवढीच दोनशे सहासष्ट रुपये पन्नास पैसे तेवढी कायम ठेवली आहे. पण किंमत वाढ कशी केली? गोणीचं वजन कमी करून. आता आपल्याला माहिती आहे की नीम कोटेड युरियाची गोणी सध्या आपल्याला पंचेचाळीस किलोची मिळते. दोनशे सहासष्ट रुपये पन्नास पैशाला पंचेचाळीस किलो युरियाची गोणी आपल्याला मिळते. आता सरकारनं गेम काय केला, सरकारनं किंमत तर तीच ठेवली, परंतु गोणीचं वजन पंचेचाळीस किलोऐवजी चाळीस किलो केलं. म्हणजे भाववाढ केली, पण ती आपल्याला किमतीमध्ये दिसत नाही, तर ती वजनामध्ये दिसते. म्हणजेच प्रत्यक्षरित्या आपण म्हणू शकतो किंवा सरकारसुद्धा म्हणू शकतं की आम्ही युरियाचे भाव वाढवले नाही, गोणीचे भाव तसेच ठेवलेले आहे. पण आपण सुद्धा वजनाकडे तेवढं लक्ष देणार नाही जेवढं आपण किमतीकडे देत असतो. आता आपलं सरकार रात्रंदिवस शेतकरी भल्याचा एक जप जपत असतं. मग जर आपल्या सरकारला शेतकऱ्यांना खरंच दिलासा द्यायचा होता तर सरकारकडे दुसरा सुद्धा एक पर्याय होता. सरकार खताच्या गोणीचं वजन कमी करण्याऐवजी आपण एका गोणीवर जेवढं अनुदान देतो त्या अनुदानामध्ये वाढ करू शकलं असतं. म्हणजे नीम कोटेड uria आणि सल्फर कोटेड uria यांच्या उत्पादना खर्चामध्ये जी तफावत आहे ती तफावत सरकार अनुदानाच्या स्वरूपात देऊ शकलं असतं. त्यामुळे काय झालं असतं की शेतकऱ्यांना सल्फर कोटेड युरियाची पंचेचाळीस किलोची गोणीसुद्धा दोनशे सहासष्ट रुपये पन्नास पैशाला मिळाली असती.
पण सरकारनं तसं केलं नाही. सरकारनं वजन कमी केलं, म्हणजेच अप्रत्यक्षरित्या या खताची भाववाढ शेतकऱ्यांच्याच माथ्यावर मारली असं आपण म्हणू शकतो. आपला निवडणुकांचा अजेंडा राबवण्यासाठी सरकार सगळ्या शेतीमालाचा भाव पाडतंय. आता मागच्या वर्षभरापासून आपल्याला अनुभव येतच आहे. मग जसं सरकार ग्राहकांचा विचार करतं, म्हणजेच ज्या शेतीमालाच्या भरोशावर सरकार ग्राहकांना खुश करतंय तो शेतीमाल पिकवण्यासाठी शेतकऱ्यांना सुद्धा उत्पादन खर्च येतच असतो. त्यासाठी शेतकऱ्यांना बी बियाणं, खतं, कीटकनाशकं किंवा मग आपले कृषी अवजारं यांची गरज असते. मग सरकारनं जर समजा पुढचं आपला शेतीमाल जर स्वस्त द्यावा असं सरकारला वाटत असेल आणि त्याचे भाव पाडत असेल तर सरकारनं आपल्या उत्पादनासाठी जे काही लागतं बी बियाणं, खतं, कीटकनाशकं, यंत्रे, अवजारं किंवा इतर काही गोष्टी याच्यासुद्धा भाव कमी करायला पाहिजे. पण सरकार असं करत नाही आहे. आता युरियाच्या किमतीवरून सुद्धा आपल्याला हेच दिसलं की सरकार आपल्याला भुलवण्याचा प्रयत्न करतं की आम्ही किंमत तेवढीच ठेवली, पण अप्रत्यक्षरित्या वजनातून आपल्याला कळतंय की सरकारनं युरियाची किंमत वाढवलेली आहे. मग आता सरकारच्या एकूणच धोरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं, पीक विमा, दुष्काळ या सगळ्या विषयांचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या ॲग्रोवनच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.